बरं का कार्यक्रम आजचं श्राद्ध. आता पिंडदान, पिंडदान रामायणामध्ये केले, पिंडदान महाभारतात केले आणि पिंडदान आताही चालू आहे. आई किंवा वडील वारल्याच्या नंतर पिंडदान केलं जातं, पण जिता नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. काही काही सुपुत्र आम्ही असे बघितलेत, जिवंतपणी आई वडिलाला सांभाळत नाहीत आणि वारल्यावर कुणी सांगितलं हो तुम्हाला कावळ्याच्या रूपात आपला बाप किंवा आई आले आणि त्यांनी पिंड खाल्ला? हे शास्त्र आहे, चाललंय, पण जे जिवंत आहे ना तेच खरं. गेल्यावर करण्यात काहीच अर्थ नाही हो. काही काही लोकांचं असं आम्ही बघितलंय, जिवंतपणी आई वडिला पाहत नाहीत आणि वारल्यावर पूर्ण गावाला पंगत देतात. अरे काय त्या पंक्तीला अर्थ आहे त्या देण्याला? बाप आणि आई अण्णा वाचून हे झालीत. आणि तुम्हाला सांगू का, सध्याची तर परिस्थिती भयान आहे. जेव्हा आम्ही मुंबई पुणे शहरला जातो ना, शिकलेली मंडळी ज्या आई वडिलांनी हाताचा पाळणा करून तुम्हाला लहानाचं मोठं केलं, कोणाला नोकरी दिली, कोणाला बिझनेस दिला, पण ती लोक आई वडिलांना सांभाळत नाहीत. त्यांच्या घरामध्ये कुत्रे आहेत, टॉमी टॉमी नावाचे कुत्रे सांभाळतात आणि त्या कुत्र्याला बिस्किट आहेत वेगवेगळे, आणि कुत्र्याला करमत नाही, बोर होतंय म्हणून मोठी गाडी घेतल्या जाते. ह्या टॉमीला ह्या टॉमी सांभाळतात. आणि या साहेबांनी सुद्धा म्हणजे नाही नाही आमच्या ना मॅडमला टॉमी असला की तिचा दिवस जातो. ह्याही टॉमी डोकी बिनडोकच, कशाचा टॉमी? आई वडिलांना सांभाळत नाही तो. आणि कुठून आले तेवढे मोठे मोठे कुत्रे आणते, त्यांना शॅम्पू वेगवेगळा, त्यांचं खाणं वेगवेगळं, आणि जिवंत आईला आणि बापाला सांभाळेना काय नाही. हाफ कपडे घालायचे बरमुडे आणि सकाळी सकाळी कुत्र्याला फिरायला घेऊन निघत. मी आपल्या एका कुत्र्याला विचारलं, म्हणलं कुत्र्या बरं तू भाग्यवान आहेस, याला घेऊन फिरतोस. देव म्हणला त्यालाच मी फिरतोय. तसे माणसं कुत्र्याला फिरवायला लागले तर काय, कुत्रे माणसाला फिरवायला लागलेत, हा, पण आई वडिलाला नाही. आज आम्ही समाजात परिस्थिती पाहतो, अनेक आमच्या सुशिक्षित मैत्रिणी आहेत. छोटस बाळ असेल, बाळ सांभाळायला सकाळी बाई 11 वाजता येते, 5 वाजता जाते, 10,000 रुपये महिना आहे भाऊ, बर का, कामावाल्या बाईला बाळ सांभाळायला. पण जन्मदाती आई किंवा आम्हाला सासू चालत नाही. आपल्या बंगल्याला फ्लॅटला राखण सेक्युरिटी गार्ड लागतो आम्हाला 15,000चा, पण वृद्ध बाप सुद्धा आम्हाला चालत नाही. ही आमची विकृती आहे. अशी समाजातली परिस्थिती होऊन बसली. काय लोकांमध्ये बोल आणि पुन्हा लोकांनी म्हणायचं पाऊस कमी झाला. अहो असंच होणार आहे आता इथून पुढं. आणि तुम्हाला सांगू का, एक दिवस असा येणार आहे, जे पैशावाले श्रीमंत लोक आहेत का नाही, घरात घुसून ह्या तरुण पिढीने ह्या पैशावाल्याला मारून हिसकावून खाल्लं तर नाव बदलून ठेवा.
अवघड आहे इथून पुढं. सुशिक्षित बेकार काय करणार आहे? उद्योग व्यवसाय जर कमी झाले, काय झालंय बरं का अलीकडं? म्हणजे आता खरं बोलावं तरी अवघड आहे, पण चला आम्हाला काय कुठं उभं राहायचं नाही इलेक्शनला, त्यामुळे पडण्याची भीती नाही. खरं बोलायची गादी एवढीच आहे. ज्याच्या हातात सत्ता आहे, संपत्ती आहे, पैसा आहे, हे बाकीचा विचारच करायला तयार नाही तो. हा, किती खावं, कशातलं खावं, काय खावं, त्यांच्याकडं खातं यावं आणि त्यांनी खावं, ही परिस्थिती. काय समाज काय करणार आहे? हा, रस्त्याला करोडो रुपयाचे निधी आले तरी रस्ते नीट नाहीतच. अरे खाना बर का भाऊ, खाण्याबद्दल दुमत नाही, पण काहीतरी काम बी करा ना. अरे डांबर जरा खरं तरी टाका. अहो काळं डांबर टाकायला लागले तर फक्त कसे रोड टिकायचे? किती काय परिस्थिती कठीणच आहे. विठ्ठल. म्हणून आज समाजाच्या वास्तविकतेवर बोलायचं झालं तर कठीण झालेलं आहे. म्हणून पिंडदान, आपण आई वडिलावरून विषय निघाला, जिवंतपणी आई वडिलाला सांभाळ, पण त्याही पुढे जाऊन आमचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही हा शरीर रूपी पिंडच भगवंताला समर्पित केला.
पिंड पदावरी, पिंड पदावरी, पिंड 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 पदावरी, पिंड पदावरी.
पिंड पदावरी दिला आपुलिये करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात पिंडदान.
शरीररूपी पिंडच आम्ही भगवंताला समर्पित केला. रामायणामध्ये सुद्धा सीतेने पिंडदान केलेलं आहे. ज्यावेळेस राजा दशरथजी वारले, राम लक्ष्मण सीता माता वनवासामध्ये होते आणि गया नदीच्या तीरावर पिंडदान करायचं ठरवलं. पण राम लक्ष्मण काहीतरी वस्तू आणण्यासाठी गेले, तेवढ्यामध्ये राजा दशरथाचा हात पाण्यामध्ये वरती आला आणि राजा दशरथजी म्हटले की मला पिंडदान द्या, माझी वेळ झाली. तेव्हा सीतेने म्हणजे सुनेने पिंडदान केलं. आता विचार करा, त्या युगामध्ये जर सुनेने पिंडदान केलं तर आता मुलगाच कशाला लागतो पाणी पाजायला? मुलगी पण चालते ना, फक्त त्या कुळातलं लागतं एवढंच आहे. मुलगा पाणी पाजतो, चांगलं पाणी पाजतो. आता अलीकडं आई बापाला चांगलं पाणी पाजतो बरं का. आणि काय पाजायचं सांगाव तुम्हाला. पण एक सांगू का, अजूनही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये उलट जे जास्त शिकलेले आहेत, ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे बरं का, अशीच तरुण पिढी आई वडिलांना जास्त सांभाळत नाहीत. अशांचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. पण अजूनही या महाराष्ट्राच्या मातीवर संस्कार आहेत. शेतकऱ्याचे आई वडील अजून वृद्धाश्रमात नाहीत, ही खासियत आहे. बळीराजा मनाने मोठाच आहे, पण मला असं वाटतं जे आई वडिलाला सांभाळत नाहीत, जे परदेशात आहेत, जे IT engineer आहेत, आई वडिलाकडे पाहत नाहीत, खरं यांच्या हातामध्ये ऊसाचा कोयता द्यायला पाहिजे होता, ऊस तोडायला लावायला पाहिजे होतं, मग यांना कळालं असतं कसं असतं ते. ते करू नका, कुठंतरी आई वडिलाची किंमत करा. म्हणून आपण विषय मांडला होता की सीतेने पिंडदान केलं आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आले. रामाने विचारलं, सीते पिंडदानाचं काय? सीतेने सांगितलं, स्वामी मी आत्ताच पिंडदान केलं. पण प्रभू रामचंद्र म्हणले, सीते याला साक्षीदार कोण होतं? म्हणले हे काय इथं तुळशी माता होत्या. तिला विचारलं, तुळशी माता तू तर महान पतिव्रता आहे, सांग. तुळस म्हणली, सीते मी नाही पाहिलं तू पिंडदान केलेलं. सीतेने शाप दिला, म्हणले तू कुठेही घाण जागेवर उगवशील. म्हणून तुळस बघा ना, उकिरड्यावर असं कुठेही उगवते, आणि जेवढं तेज आपण लावलेल्या तुळशीवर येत नाही तेवढं घाण जागेवर येतं. शेतीने दिलेला शाप होता. तिथं दुसरी होती गोमाता, तिला विचारलं, 33 कोटी देवाचं वास्तव्य तुझ्यामध्ये आहे, गोमाता तू सांग. पण गोमाताही खोटं बोलली, म्हणे सीते मी नाही पाहिलं पिंडदान केलेलं. सीतेने शाप दिला, म्हणले तोंडाकडून तुझी कधीच पूजा होणार नाही, पाठीमागून तू पवित्र राहशील. बघा, गाय एकदा खोटं बोलली तर चंद्र सूर्य असेपर्यंत तिच्या तोंडाचं पावित्र्य नाही. पाठीमागून शेण चांगलं आहे, गोमूत्र पवित्र आहे, तिच्या तोंडाची पूजा नाही.
दूध
आता आपल्या तोंडाचं कुठं न्यायचं?
हा, आता मी कशाला बोलू आहे की नाही? ज्याने त्याने आपापला सातबारा चेक करायचा की आपण किती खरं बोलतो, किती खोटं बोलतो. आणि सगळ्यात मोबाईल तर फार खोटं बोलतो. काही काही लोक घरी असले तरी सांगायचं बाहेर गेलो. <laughs> मोबाईल तर फार खोटं बोलतो आजकाल. कुठं आहे म्हणलं की म्हणतात नाही नाही तिकडंच आहे. हा, आपण म्हणलं कुठं गेले, नाही नाही पाठवत्यातच आहे ना, असतात जामखेडला. काय विचारूच नका सध्या माणसं म्हणजे इतकं खोटं बोलतात ना. आपण म्हणलं का हो असं का, नाही नाही विचारूच नका. तुम्हाला काय सांगावं, खोटं बोलण्याचा विषय. आता लोक आम्हाला सुद्धा खोटं बोलायला लागले. हो, तिकडं धुळे मालेगावकडं बरं का, अकोले मालेगावकडे कीर्तन होतं, चांगल्या मोठ्या माणसाकडं होतं, एका पाटलाकडं. ते म्हणले महाराज तुम्हाला लांबून यायचं कीर्तनाचे देऊ 25-30 हजार रुपये. मग आम्ही काय चॅनल इनोवा गाडी जायला 5-6 तास लागलेले, कशाच काय कीर्तन वगैरे केलं, कीर्तन थाटात झालं. म्हणलं ते पाटील आमचं हे नाही म्हणले फोन पे करतो. मोबाईलचं सांगायचं तुम्हाला भाऊ, अलीकडं परिस्थिती अवघड झाली, फोन पे. बरं आता आम्हाला तरी टाकाटाकी करावं का, कशाचं काय. मग आम्ही आपले ते म्हणले ताई तुम्ही पुढे जा, संध्याकाळी करतो. संध्याकाळी फोन कर, फोन स्विच ऑफ. दुसऱ्या दिवशी फोन, काय करावं म्हणलं, दुसऱ्या दिवशी पुन्हा फोन, दुसऱ्या दिवशी उचल. हा, आणि पुन्हा चौथ्या दिवशी नाही नाही म्हणले मंत्रालयात आहेत पाटील, पाठवू पाठवू म्हणले काळजी करू नका महाराज. कशाचं काय, अजून आले नाही महाराज. पण कोणी म्हणलं का फोन पे करतो, अगोदर वाटतंय करतील का नाही, काय काय करता. तुम्हाला वाटतोय लोक तुम्हालाच टाका टाकेल, लोक आम्हाला करायला लागलेत आता. हा, उलट आता असं झालंय, काय कायला काय वाटतं महाराजाकडे भरपूर पैसे, त्याच्यामुळे आम्हालाही लोक फसवायला लागलेत. हा, अनोळखी लोक आले की आम्ही पण आता संस्थान वगैरे असतं ना, आता युट्यूबला लोक बघतात आणि कुठून ना कुणी येतंय. सध्या तर असं झालंय, चांगल्या वेशामध्ये चोर सुद्धा यायला लागलेत. पुण्य करता पाप आहे सध्या, काही खरं राहिलं नाही. आपण जर म्हणलं का त्यांना चांगलं काहीतरी करावं. आता पूर्वी काय असायचं, अतिथी देवो भव, बरं का दादा, आश्रमात आलं जीव घाला मुक्काम करा. पण आता असेल चोरही भगवे कपडे घालून यायला लागलाय. कशाचा अतिथी देवो भव, शास्त्र सुद्धा मागं टाकायची वेळ यावं लागली, अवघड झालं. आणि कोण कधी चंदन लावून जाईल सांगता येईना ना. हा, काय सांगावं तुम्हाला, अवघड झालंय सध्या. कुणी काही कलायत, लोकांनी सावध राहा बरं का.
हा काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा. उच डोंगा परी रसनो हे डोंगा, उच डोंगा परी रसनो हे डोंगा. काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा रंगा रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा.
काय बोलला अशी वरलिया रंग, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, असलंच झालंय. आणि माणूस फसतोय बघा. आमच्या भागात तिकडं बीडकडं एक जण चांगला माणूस होता, तर त्यांच्याकडं काय झालं, बिहारकडचे लोक आहेत बघा, ते हिंदी बोलणारे, असे सिंपल दोघ जण यायचे. माताजी क्या चल रहा है, कैसा चल रहा है, हे आपल्या माता माऊल्या असतातच ना. अच्छा है, आपके पास सोना है का थोडा बहुत? सोनं उजळून देतो. आता सोन्यावर चोर आलेत बरं का, म्हणले देतो ना. आणि त्या माणसाकडं प्युअर सोन्याची अशी माळ होती मोठी, बऱ्याच माळा माळा केल्या. किती सोनं होतं? 1 किलो बरोबर. आता माझ्या जवळच्या माणसाने मला सांगितलं की कशी चूक झाली, 1 किलो सोनं, त्यात सोन्याच्या माळा. म्हणले आता आम्ही लांबचे येत, पण आम्हाला हे सापडलंय, मिस्त्री काम करत होते ते, आम्हाला ते सोनं सापडलंय म्हणले ना. आम्ही म्हणलं मग चला सोनाराकडं मोडायला. ते म्हणले आम्ही येत नाही, तुम्हीच हे करा. मग आता त्या घेणाऱ्या माणसाला असं वाटलं, त्यांनी काय केलं, 10-20 माळा होत्या, त्याच्यातला प्रत्येकातला तुकडा तुकडा तोडला आणि सोनाराकडे चेक केला तर म्हणले प्युअर सोनं आहे. मग यांना असं मग प्युअर सोनं आहे म्हणलं, त्याच दिवशी हा ताब्यात द्यायला पाहिजे नाही, म्हणले उद्या घेऊन येतो. मग उद्या तशीच प्युअर सोन्याची माळ डुप्लिकेट दिली. पण यांच्या डोक्यात 1 किलो सोनं म्हणजे किती पैसे मिळतील, चांगली फॉर्च्युनर गाडी घेऊ म्हणले, नाही तर पजेरो, चांगला बंगला बांधू, 1 किलो सोन्याचे पैसे किती. हे आले ना दुसऱ्या दिवशी ते सोनं घेऊन, किती मोजलं, तशाच माळा तशाच. हा खुश बाबा रात्रभर झोप नाही त्या माणसाला, काय बंगला बांधतो आता, म्हणला गावात नाही असा बंगला बांधायचा ना अशी गाडी घ्यायची, गाव म्हणलं पाहिजे कोपरेगाव की खरंच या माणसाला कुठून लकी लागली, एवढा लकी ड्रॉ गेला ना माणूस. काय सांगावं तुम्हाला दादा, दुसऱ्या दिवशी ती 1 किलो सोनं गेला सोनाराकडे, थोडा तुकडा, कशाचं काय वितळलं तर प्युअर लोखंड. आणि पैसे किती दिले, अगोदरच 20 लाख रुपये दिले.
पैसेच नाही, 20 लाख गेले, सोनं नाही, काय लागला चंदन, डोक्यावर परिणाम व्हायची वेळ. तुम्हाला वाटतं की सोपं आहे का? सीता आहे, नवरा कोण, पती राम आहे, पण सोन्याच्या कातड्याची चोळी शिवायची इच्छा झाली ना, मिळालं का सोन्याची? मिळालं तर नाही, पण वनवासात रावण घेऊन गेला ना. साधं झालं का? तसं तुम्हाला सांगू का, या जगामध्ये ना फुकटच्याची आशा करू नका, फार अवघड आहे. कधी कधी माणसाला वाटतं काही नाही, सर्वच जातं, खरंही जातं खोटंही जातं, माणसं तसेच बसतात. म्हणून विचार करा. विठ्ठल विठ्ठल. आता सध्या समाजामध्ये विश्वास ठेवण्यासारखं राहिलं नाही महाराज, बर का महाराज, फार सांभाळून. आता आम्ही पाटोद्यावरून कीर्तनावरून येत होतो, तर चुंबळी फाटामध्ये डोंगरात एक जणाचं पिकअप बंद पडलं आणि त्याच्यामध्ये आंब्याची झाडं होती. तर मी म्हटलं पिकअप बंद पडले, मला एक छंद आहे, म्हणजे नेहमीचाच आहे, कुणाचा ऍक्सिडेंट झाला तरी ते पेशंट आम्ही गाडीत टाकणार, कुणाची गाडी खराब झाली तरी ते माणसं गाडीत घेणार, ही सवयच आहे. आता आजही तसंच झालं, पत्नी ते दोघं जण, म्हटलं कुठले आहेत? आंबेजोगाईकडचे. काय झालं? म्हणजे जरा ब्रेक ऑइल कमी आहे त्याच्यामुळे ब्रेक लागना. बरं बरं म्हणलं, मग चला आमच्या गाडीत बसा, इथं डोंगरकिनी जवळच आहे, तिथं आपलं ब्रेक ऑइल घ्या. बसला गडी, आता येशी गाडी, असा तोंडाचा वास, काय म्हणलं हे घ्या पुण्य. कुठून दुर्बुद्धी सुचली बरं. सकाळी सकाळी कोपऱ्याला कीर्तनाला यायची गडबड, सकाळी थोडाफार चहा दूध घेतलेला, माझं डोकं दुखायची वेळ आली. म्हटलं हा काय हे पुण्य कर नाही. मला हे आमचे शामराव ड्रायव्हर म्हणले, आई साहेब तुम्हाला काही कळत नाही, उगीची उगं हे असले कसले डोकं गाडीत बसतात. मी त्या माणसाला म्हणलं का हो काही ब्रश वगैरे केला की नाही तुम्ही, जरा चहा आंघोळ? नाही नाही म्हणे पुढच्या गावात करायचं होतं. म्हणलं बरोबर आहे, धन्यवाद. मी माझंच तोंड बांधलं आणि त्या डोंगरकिनीपर्यंत आलो. म्हणलं दुर्बुद्धी काय सांगावं तुम्हाला, तुम्हाला वाटतोय पुण्य पुण्य, अहो फार अवघड आहे सध्या.
पुण्य करिता होय पाप.
अलीकडच्या काळामध्ये फसवणाऱ्याची संख्या भरपूर वाढली, त्याच्यामुळं महाराज असा किंवा सर्वसामान्य जनता असा थोडं विचार करून वागा आणि चला, नाहीतर कोण कोणाला. महिला मंडळ आता सकाळी महिला शहरला फिरायला गेल्या तरी लोक त्यांच्या गळ्यातलं सोनं तोडून नेतात. इतकं झालंय तुम्हाला सध्या फार चोराचा बाजार झालाय. कुणी चोऱ्या करत आणि कशाच्या चोऱ्या, अवघड आहे. कुणी असेल कुणी येशीत बसून, कळालं का नाही?
काही साधे भिकारी, काही थोडेसे स्टँडर्ड भिकारी, काही VIP भिकारी, काही VVIP भिकारी. कळालं का नाही? फक्त प्रत्येकाचे भीक मागायची पद्धत वेगळी आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, होईन भिकारी पंढरीचा वारकरी. काय नाही दादा, सारखं आहे सगळं, फक्त पद्धत वेगळी हो. आपण असं समोर मागतो, ते टेबल खालून, अवघड आहे सगळं.
खोक्यानी.
जे अभंगावर कीर्तन करतात त्यांच्या तारखा कुणी ठेवत नाही, ज्याचा ना अभंगाचा संबंध आहे त्याच्या तारखा भेटत नाहीत. दारिद्र्य रेषेखाली नाव कोणाचे? इमानदारीने सांगा दादा. हा, घरकुल कोणाला मिळतंय? चांगल्याच माणसाला घर येतं. जवळचा मित्र असला की पहिलं दाखवून दुसरं बिल पास. ज्यांनी खऱ्या विहिरी खोदल्या त्याचं बिलच पास नाही, ज्यांनी पहिल्या दाखवले ते बिल उचलून मोकळे. ज्याचा वशिला त्याचं कुत्र काशिला. काय बघता माझ्याकडं? काय तुम्ही? आम्ही सलाईनवर वारकरी शेतकरी असेच आहेत, दोघाला काही नाही. बरं काही म्हणा तुम्ही, काही नाही का? आता आपल्यात युतीच नाही, आमच्या वारकऱ्यात युती नाही, शेतकऱ्यात नाही. बरोबर आहे का महाराज? हा, आमच्यातली आमच्यात महाराज लोकात तरी का जमतं का? भजनी मंडळात पार्टिशन, एक पंचायती का इथं नसेल, इथं बरं आहे ना? हा, पण आमच्या तिकडं काही ठिकाणी बरं किती 10-5 भजनी, बरं त्याच्यात का कुणी लता मंगेशकर भीमसेन जोशीत का? त्याच्यात भांडण. पुन्हा जुने नवीनला जमू देत नाहीत, तालात नाही स्वरात, सरक माग सरक माग. नवीन बाजण्या म्हणतो टाळण पाकवा, जय हिंद जय महाराष्ट्र, जाणच नको यांच्या बाजनात. काय एक बोकजून जे का म्हणता? होय महाराज, या महाराजाची तारीख का घेतली, त्या महाराजाला का आणलं का? तुमचं आहे का? तुमचीच मक्तेदारी आहे. युट्यूबला लोक ऐकतात, नवीन लोकाला वाटतं नवीन महाराज लोक आणावं, तर जुने खोडं लावूनच धरणार. नाही नाही, पण तेच पाहिजेत. आता काय बदला ना जरा, बरोबर आहे का नाही? हे असलं झालं आमच्या क्षेत्रात हे. आणि शेतकऱ्याचं, जो दुसऱ्याच्या बांधात नांगर घालेल तो खरा खानदानी शेतकरी. काय करावं?
टाळी वाजली त्याला, टाळी वाजली,
खरंय मग. हा,
टाळी वाजली,
लयच मनातलं बोल.
पुन्हा ते टाळी वाजली.
मेले बांधू कुरू कुरू, काय आम्ही कसे तोडावत आणि काय तुम्ही ऐकवा आणि काय रोज तेच. आता काय सांगावं तुम्हाला, मला तर आहे ना कीर्तन करतो, ओदवर सूचक मेळाव्याला जातो आणि पुन्हा बांधावर पण येत आम्ही. हा, मला म्हणते इथून उरुळी, इथून पान तास, बर का दादा? हा, मग ते पहिलं नव्हतं माहित, पण आता तोही अभ्यास केलाय. आम्ही म्हणतो सरळ दोरी धरा.
शेतकऱ्याचं तरी साधं का? बरं, बांध कोणाचे फोडले तुम्ही इमानदारीने सांगायचं, सगळे बसलेत. सख्या भावाचाच बांध करतात ना. एका आईच्या उदरातून जन्माला सख्खा भाऊ पक्का वैरी झालाय. हा, काय झालंय? द्यायची भावनाच होईना, अवघड आहे. तुम्हाला वाटतं का महाभारत तेव्हाच झालंय ना, आता नाही? दुर्योधन दुःशासन मला सुईच्या टोकावर बसेल एवढं द्यायचं नाही भावाला. मग दुर्योधन तेव्हाच होता ना, आता नाही का? जो मोठा होतोय तो मोठाच राहतोय. ज्याच्या हातात कारभार आहे तो गबाळ दाबून ठेवतोय, धाकट्या भावाला कर्ज देतोय. अहो घराघरात दुर्योधन जन्माला आला. काय बघता माझ्याकडं? हा, काय काय फरक नाही. तुम्हाला आता वाटतं भावकीचं भांडण चालू आहे, आज आहे का? महाभारतापासून आहे. महाभारत म्हणजे काय? भावकीचाच वाद आहे ना. पांडुराजान धृतराष्ट्र, धाकटा भाऊ वारला, थोरल्या भावाच्या हातात कारभार आला. कुणाचाही दोन्ही भावातला थोरला भाऊ गादीवर बसवायला पाहिजे, पण म्हणले नाही, पुतण्यावर अन्याय झाला. महाभारतात चुलत्या पुतण्याचं भांडण म्हणजे महाभारत. सध्या महाराष्ट्रात काय चाललंय? हा, सगळं चुलता पुतण्याचंच भांडण ना महाराष्ट्रात. ज्याचा पक्ष तिसराच नेतोय. काय कमाल झाली का काय आता हे का काय? हा, असलो कुठं असं का काय? किती वर्ष झालं देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आपण बघतो, असं कधी होतं का? सूर्य उगायला शपथविधी येत. काय कमाल आहे काय. सध्या कोण कोणाचं आहे काहीच कळायला तयार नाही. अहो मिळत सगळ्यांना माहीस लेकरू पारखं झालं. कोणता झेंडा घेऊ हाती असलं झालं. मतदान करणाऱ्याच्या पंचायती झाल्या. आणि मतदान करणारे तरी कोणती एकनिष्ठ आहेत? हा दादा, हा, अहो गावातले बी 2-2 3-3 जणांचे पैसे खाते तर मतदान चौथ्यालाच. आणि भ्रष्टाचार थांबला पाहिजे, कुणी केला? काय कमालीची गोष्ट झाली काय? अरे वरपासून खालीपर्यंत सगळं तेच आहे ना, काय वेगळं नाही काही. आणि आम्ही ओरडतो कीर्तन, भ्रष्टाचार संपला पाहिजे. आता कशाचं काय खरं आहे काय आहे? हा, काय सांगावं तुम्हाला आणि काय आहे? अवघड कामं झाले सगळे. अहो गेल्या वेळेस सरपंचाच्या इलेक्शनला पैसे लोकांचे जवत किती, एका पठ्ठ्याने तर 1.5 कोटी घातले तरी तिसराच निवडून आला. निवडून आला की निवडणुकीतच भांडण. कशामुळं? म्हणला याला मी लाख रुपये दिले तर निवडून येणाऱ्याच्या याच्यात गुलाल कस काय घेतोय, धरला आणि ठोकला. काय सांगावं तुम्हाला सध्या का काय माणसं म्हणतात का काय काय साधं झालंय का काय, अवघड झालो.
खरं कसं आहे, बरोबर आहे, इथले माणसं अजिबात पैसे घेत नाही, तिकडचं सांगितलं.
मराठवाड्यातलं, मराठवाड्यात, मराठवाड्यात,
आपले मराठा.
काय सांगू तुम्हाला, तुम भी नकटी हम भी नकटी, एक नाकवाला वो भी नकटी का चलन.
पश्चिम महाराष्ट्र.
खरं काय आहे? हे आमचा पकवा सुद्धा कणी खाल्ल्याशिवाय वाजाना. होय महाराज, तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजेविन ही तर कोण सांगे. हा, आणि आता तुम्ही काय म्हणायचं, तुम्ही पण नाही नाही परमार्थ फुकट राहिला नाही हो, परमार्थ मागत झाला, या टाळ करायला पैसे हे ते कसा करावं काय सपते. आता यांनाही बायका आहेत ना या भजनी मंडळाला, हे 8 दिवस तुमच्या कोपऱ्यामध्ये सप्त्यात राहू द्या, घरी गेले की बायको म्हणत नाही महाराज, इमानदारीने सांगा, तब्येत बरी का, 8 दिवस राहिला खाण्यापिण्याचा, आणि घ्या इकडं. खरंय का महाराज? हा, मोजून पाहणार, बरोबर असलं तर म्हणत काय बोंबलं फिरत काय की टाळ कुटीत काय एक पंचायत आहे का म्हणता. आता आमचं तरी वेगळं, माघानं पुढं गोसा विरड. हा, तरी आम्हाला कार्यकर्ते आहेत ना. तुम्हाला वाटतं का सगळ्या क्षेत्रातच झालं? जरी आम्ही संन्यास घेतला नाही, लग्न केलं, पण आम्हाला सांभाळावं लागतात ना लोक. आमचं तरी फुकट सेवा करायला कोण रिकाम आहे? मठात फुकट झाडू सुद्धा कोणी मारीत नाही. आता गेला जमाना बाबा भाऊचा, तशी फाईल पुढं सरकाना. ते म्हणतात तुम्हाला इतकं सरकारी कसं माहिती? दादा आपल्या संस्थांना बदर्जे आहे, सरकारचे आम्ही 4-2 कोटी आणले तर बरे चालले, 5-10 कोटीचं संस्थान उभा केलं, त्याच्यामुळे आम्हाला सगळं हे चैन माहिती. चापराशी ते कॅफो जे काम करते त्यांना कळालं असं, समजणे वाले को काफी इशारा. काय कुणाला नावं ठेवता? गुत्तेदारालाच नावं ठेवण्यात अर्थ नाही, कुणी सहीच करीना नीट तर करावं काय? काय बोलावं, काय कीर्तन करावं, काय सांगावं महाराज, अवघड होऊन बसलं सर्वच. आम्ही मुंबईला गेलोत मधी, मंत्रालयाकडे तिकडे जायचं होतं आपलं फाईलसाठी, कीर्तनासाठी बी नवी मुंबईला कीर्तन होतं. ते आमच्या ड्रायव्हरनी कार्ड दाखवलं, म्हणले हे महाराज आहेत. आता यांना असं वाटलं टोल नाका फुकट भेटेल, टोल नाक्यावाला म्हणला महाराज काय फुकट कीर्तन करतेत का? म्हणलं चला 100 रुपयासाठी आपलं अख्खं कीर्तन निघालं, द्या टोल नाका आणि चला पुढं. अहो कुठंच फुकट नाही, कोणालाच नाही. हा, आणि आपण तरी फुकट का जावं, ते खरंय, आपणही 10-5 घेतो आणि नाही घेऊ तर यंत्रणा चालायची कशी? सगळी चैनच आहे हे, त्याच्याशिवाय काही होत नाही. बरोबर आहे का पीटी मास्तर? ते म्हणले किती पीटी बाता मारला तरी अजून पगार नाही.
ST driver आहे मग तर डबल काम आहे तुमचं. नाही नाही बरं आहे, काय गरज नाही त्यांना. आणि पगार आता शिकते ST वाल्याचं बरं झालंय. हा पगार बिगार आता शिक, नाही तर ते ST. आणि कुणाचं काय झालं की त्या लाल परीवरच. हा वेणीकरी बाबा काय भजनी मंडळाचा पगार पाणी, ते म्हणले वेण्याच्या तारा ओढ ओढू मेलो ताई, रुपया नाही बरं अजून. हा महाराष्ट्र सरकारने भजनी मंडळाला पगार सुरू केलाय. केंद्र शासनाचे 6,000 पासून 10,000 आणि महाराष्ट्र शासनाचे 2200. पण तुम्हाला सांगू का, ज्यांनी आयुष्यात भजनाचं तोंड बघितलं नाही त्यालाच पगार आहे. जे काळ्या पिशवीत घेऊन येते ते पगार उचलून मोकळा आहे. काय सांगावं, अशी परिस्थिती समाजामधली. म्हणून विषय सांगितला. आपलं कशावरून निघालं होतं म्हणजे तुम्ही इथं नव्हतेच, वाणीवरून निघालो होतो. वाणी आहे का नाही? तशी गाईला खोटं बोलणार खरं बोलावं. पुन्हा तिथं ब्राह्मण देवता होते, त्यांना विचारलं देवा पिंडदान केलं का नाही? हे म्हणले मी नाही पाहिलं. सीतेने शाप दिला, म्हणले किती दिलं तरी हा पापच करताना. कळालं का नाही? हा पाप आता बोलतेच इथं काय सांगायला कोण नाही. अख्ख्या महाराष्ट्राची हा पाप झाली, काय बघता? माईस लेकरू पारख झालंय सध्या, माईस लेकरू कसा दे आले का काय म्हणता. माय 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 अवघड आहे. कठीण दिवस आले महाराज, कठीण. काय बोलण्यासारखं राहिला नाही विषय. विठ्ठल विठ्ठल.